नमस्कार. आज आपण एकोणीसशे नव्वद नंतरच्या भारतावर बोलणार आहोत. म्हणजे एक असा काळ जेव्हा भारताने एक मोठी झेप घेतली. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक उदारीकरणानंतर भारताचं चित्र पूर्णपणे बदलून गेलं. पण हे बदल फक्त आर्थिक नव्हते, ते अगदी ग्रामीण भागापासून ते थेट अवकाश संशोधनापर्यंत पोचले होते. चला तर मग या बदलांची मुळं कुठे होती, त्यांचा एकमेकांशी काय संबंध होता आणि अम, सामान्य माणसाच्या आयुष्यावर त्याचा नेमका काय परिणाम झाला, याचा जरा खोलात जाऊन आढावा घेऊया. या सगळ्या बदलाची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक उदारीकरणाने झाली, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण यामागे आंतरराष्ट्रीय स्तरावर काही मोठ्या घडामोडी होत्या, ज्याची ही एक प्रकारे प्रतिक्रिया होती, बरोबर?
हो, अगदी बरोबर. याची मुळं आहेत ना, ती त्या गॅट नावाच्या करारामध्ये आहेत. हा करार एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झाला होता.
गॅट. हं.
म्हणजे बघा, दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांनी जकात वाढवून आपापल्या अर्थव्यवस्था बंद केल्या होत्या.
अच्छा.
चे तेवीस देशांनी मिळून ही संघटना स्थापन केली आणि भारत तिचा संस्थापक सदस्य होता.
आणि या संदर्भात तो डंकेल प्रस्ताव येतो, ज्याचा उल्लेख माहितीमध्ये आहे. हे नाव ऐकायला खूप तांत्रिक वाटतं, पण त्या काळात भारतात यावरून मोठा गदारोळ झाला होता, नाही का?
हो, खूप. कारण मुक्त व्यापार ही संकल्पना ऐकायला चांगली असली तरी आर्थर डंकेल यांनी तयार केलेल्या त्या मसुद्यातील काही कलमांमुळे, म्हणजे आपल्या देशातली शेती, औषध निर्माण आणि पेटंट कायदे यावर गंभीर परिणाम होण्याची भीती होती.
म्हणजे आपले शेतकरी आणि लहान उद्योग मोठ्या कंपन्यांच्या स्पर्धेत टिकतील का, हा प्रश्न होता.
अगदी. हाच त्यावेळचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न होता. त्यामुळे पी व्ही नरसिंहराव आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग यांच्या सरकारने हे धोरण स्वीकारलं खरं, पण त्यामागे एक मोठी राजकीय आणि सामाजिक चर्चा सुरू होती.
हं.
पण विशेष म्हणजे या धाडसी पावलांचे चांगले परिणाम लगेचच दिसायला लागले होते. अगदी दोन हजार सहाच्या डब्ल्यू टी ओच्या रिपोर्टमध्ये सुद्धा हे मान्य केलं गेलं होतं की भारताचा विकास दर वाढतोय, दारिद्र्य रेषेखाली लोकांची संख्या कमी होतीये.
आणि लोकांना शिक्षण आणि पाण्यासारख्या सुविधा जास्त चांगल्या प्रकारे मिळत आहेत.
हो.
हे तर झाले धोरणात्मक बदल. पण हे बदल सामान्य माणसांपर्यंत कसे पोचले, विशेषतः ग्रामीण भारतापर्यंत? कारण तिथेच तर खरा भारत वसतो. माहितीमध्ये अनेक योजनांचा उल्लेख दिसतोय.
हो, आणि या योजनांमध्ये एक समान धागा दिसतो, तो म्हणजे रोजगार निर्माण करणे आणि विकासाला तळागाळात पोचवणे. उदाहरणार्थ एकोणीसशे त्र्याण्णवची प्रधानमंत्री रोजगार योजना ही सुशिक्षित तरुणांसाठी होती. त्यांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी मदत करायची.
अच्छा.
तर त्याचवेळी शेतीची कामं नसताना शेतमजुरांना काम मिळावं यासाठी रोजगार हमी योजना आली.
आणि शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्याला वेळेवर कर्ज मिळावं, सावकाराच्या दारात जावं लागू नये म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू झाली.
हम्म, बरोबर.
पुढे जाऊन काय झालं की या छोट्या छोट्या योजना एकत्र करून अधिक व्यापक योजना तयार झाल्या. जसं की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आलेली सुवर्ण जयंती ग्राम स्वयंरोजगार योजना आणि त्यानंतर आलेली दोन हजार सहाची राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना.
हो, ही तर खूप प्रसिद्ध झाली.
हो ना? या योजनेने तर ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला वर्षातून किमान शंभर दिवसांच्या रोजगाराची कायदेशीर हमी दिली. या एका निर्णयाने ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी चालना दिली.
ग्रामीण विकासासाठी योजना तर अनेक आल्या, पण विकासाला गावापर्यंत पोहोचायला पक्के रस्तेच नसतील तर काय उपयोग? म्हणजे कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी काही ठोस पाऊल उचललं गेलं होतं का?
हो, आणि हेच ओळखून दोन हजार साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू झाली. या योजनेचा उद्देशच हा होता की प्रत्येक लहान वस्ती आणि गाव मुख्य रस्त्याला जोडलं जावं.
खरंय. यामुळे फक्त वाहतूकच नाही तर शिक्षण, आरोग्य आणि बाजारपेठ गावापर्यंत पोहोचली असेल.
अगदी. आणि त्याचवेळी शहरांचा चेहरामोहरा बदलण्यासाठी दोन हजार पाचमध्ये जवाहरलाल नेहरू नागरी राष्ट्रीय पुनरुत्थान मिशन म्हणजे J N U R M सुरू झालं.
आणि त्या सुवर्ण चतुष्कोण योजनेनं तर कमालच केली.
हो, दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता यांना जोडणारी ती योजना. आणि दोन हजार दोनमध्ये दिल्लीत सुरू झालेली मेट्रो रेल्वे ही शहरी बदलाची मोठी प्रतीकं ठरली.
म्हणजे एकीकडे गावं शहरांशी जोडली जात होती आणि दुसरीकडे शहरं आधुनिक बनत होती. पण हा बदल फक्त रस्ते आणि योजनांपुरता मर्यादित नव्हता, नाही का? तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातही भारत एक मोठी झेप घेत होता.
आपल्या माहितीमध्ये महासंगणकाचा उल्लेख आहे, जी त्या काळात जगातल्या मोजक्या देशांकडे असलेली ताकद होती.
अगदी. पुण्यातील सीडाक या संस्थेने बनवलेला परम आठ हजार आणि त्यानंतर दोन हजार तीनमध्ये राष्ट्राला समर्पित केलेला परम पद्म महासंगणक हे भारताच्या तांत्रिक आत्मविश्वासाचं प्रतीक होतं.
या संगणकांची गणिती क्षमता प्रचंड होती.
त्याचा उपयोग काय झाला?
हवामानाचा अंदाज, संरक्षण संशोधन आणि अनेक गुंतागुंतीच्या कामांना गती मिळाली. यामुळे आपण जगातल्या मोजक्या देशांच्या पंक्तीत जाऊन बसलो.
एक मिनिट, मला इथे गोष्ट विचारायची आहे. म्हणजे एका बाजूला सरकार सीडॅक सारख्या संस्थेत गुंतवणूक करून परमसारखा महासंगणक बनवत होतं आणि त्याचवेळी दुसरीकडे टी सी एस सारखी खाजगी कंपनी आशियातली सर्वात मोठी सॉफ्टवेअर कंपनी बनत होती. या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी काही संबंध होता का?
खूप चांगला प्रश्न आहे. आणि हो, यांचा संबंध होता. परमच्या निर्मितीमुळे केवळ भारताची ताकद दिसली नाही, तर देशात एक उच्च तंत्रज्ञानाचं म्हणजे एक हायटेक वातावरण तयार झालं.
हं.
याने आपल्या अभियंत्यांचं कौशल्य आणि क्षमता जगासमोर आणली. त्यामुळे जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इंटरनेट सेवा सुरू झाली आणि जागतिक बाजारपेठ उघडली,
तेव्हा टी सी एस सारख्या कंपन्यांना संधी मिळाली.
अगदी. त्यांच्याकडे आधीच एक कुशल मनुष्यबळ आणि तांत्रिक विश्वासार्हता होती. ही दोन्ही टोकं एकमेकांना पूरक ठरली.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे एका बाजूला भारत पोखरणमध्ये अणुचाचण्या करून आपली संरक्षण सज्जता सिद्ध करत होता, तर दुसऱ्या बाजूला आपलं चंद्रयान वन चंद्रावर पाण्याचे पुरावे शोधत होतं.
हा एकाच वेळी अनेक आघाड्यांवरचा विकास होता.
इतकंच नाही, तर भारताने या तंत्रज्ञानाचा व्यावसायिक वापरही सुरू केला.
म्हणजे?
इटली, जर्मनी, अर्जेंटिना यांसारख्या विकसित देशांचे उपग्रह आपण आपल्या प्रक्षेपकातून अवकाशात सोडले.
अच्छा.
यामुळे कमी खर्चात यशस्वी अवकाश मोहिमा राबवणारा देश म्हणून भारताची जगात एक नवी ओळख निर्माण झाली.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे एकीकडे भारत रॉकेट सायन्समध्ये जगात नाव कमवत होता, पण त्याचवेळी जमिनीवरच्या सामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी काही जुन्या पारंपरिक व्यवस्थांनाही स्वतःला बदलावं लागत होतं. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपलं टपाल खातं. माहितीनुसार त्यांचं काम फक्त पत्र पोचवण्यापुरतं राहिलं नाही.
हो, आणि हा बदलाचा एक उत्तम नमुना आहे. मला आठवतंय, पूर्वी पोस्ट ऑफिस म्हणजे फक्त पत्र, मनी ऑर्डर आणि रिकरिंग खातं.
बरोबर.
पण आज ते एक आधुनिक आर्थिक केंद्र बनलं आहे. बचत खाती, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजे P P F, A T M सेवा, म्युच्युअल फंड, विमा उत्पादनं हे सगळं आता पोस्ट ऑफिसमध्ये मिळतं.
आणि ती स्पीड पोस्ट सेवा तर खूपच यशस्वी ठरली.
हो, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सुरू झालेली ती सेवा प्रचंड यशस्वी ठरली. इतकंच काय, तर पासपोर्ट बनवण्यापासून ते ऋषिकेश गंगोत्रीहून गंगाजल घरपोच करण्यापर्यंतच्या सेवा ते देत आहेत.
म्हणजे गरजेनुसार स्वतःला पूर्णपणे बदललं. दुसरीकडे देशाच्या संरक्षण क्षेत्रातही मोठे बदल झाले. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धाने म्हणजे ऑपरेशन विजयने लष्कराच्या आधुनिकीकरणाची गरज तीव्रतेने समोर आणली.
अगदी. त्या अनुभवातूनच मेक इन इंडियासारख्या धोरणांना चालना मिळाली आणि स्वदेशी तंत्रज्ञानावर भर देण्यात आला. याचे एक मोठं यश म्हणजे दोन हजार नऊमध्ये अरिहंत या अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुडीची निर्मिती. असं तंत्रज्ञान विकसित करणारा भारत जगातला सहावा देश ठरला.
वाह!
याने भारताची सामरिक ताकद खूप वाढली.
आणि याच संरक्षण क्षेत्रात स्त्रियांचा सहभागीही वाढला, जो एक खूप मोठा सामाजिक बदल होता. दोन हजार सोळामध्ये अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोहना सिंग या तीन महिला पहिल्यांदा लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात दाखल झाल्या. तो एक ऐतिहासिक क्षण होता.
निश्चितच. या सर्व आर्थिक आणि तांत्रिक बदलांसोबतच नागरिक आणि शासन यांच्यातील संबंधांमध्येही एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल घडला. तो म्हणजे दोन हजार पाच साली आलेला माहितीचा अधिकार अधिनियम म्हणजे आर टी आय. हा कायदा म्हणजे खरं तर नागरिकांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेलं एक क्रांतिकारी पाऊल होतं.
याचं एक साधं उदाहरण देता येईल का? म्हणजे समजा माझ्या परिसरात एखादा रस्ता बांधला गेला आणि तो एका वर्षातच खराब झाला, तर या कायद्यानुसार मी सरकारला विचारू शकते की या रस्त्यासाठी किती खर्च आला, कोणत्या कंत्राटदाराला काम दिलं आणि कामाचा दर्जा तपासला गेला होता का, आणि याची कागदपत्र मला मिळू शकतात का?
अगदी बरोबर. इतकंच नाही, तर तुम्ही त्या कामाशी संबंधित अधिकाऱ्यांमधील ईमेल किंवा बैठकीची इतिवृत्त म्हणजे मिनिट्स ऑफ the meeting सुद्धा मागू शकता.
अच्छा.
कायद्यानुसार माहितीची व्याख्या खूप व्यापक आहे.
यात सरकारी रेकॉर्ड, कागदपत्र, ईमेल, अहवाल, नमुने, इलेक्ट्रॉनिक डेटा या सगळ्याचा समावेश होतो.
म्हणजे या कायद्याने सामान्य माणसाच्या हातात एक प्रकारे सरकारी कारभाराचा एक्सरे दिला.
हो, आणि प्रशासनाला अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनवलं.
आणि याच काळात, म्हणजे या बदलांच्या दशकांमध्ये, भारताचा राजकीय नकाशाही बदलत होता. काही नवीन राज्य अस्तित्वात आली.
हो, प्रादेशिक अस्मिता आणि विकासाच्या गरजा लक्षात घेऊन हे बदल झाले. दोन हजार साली मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार या मोठ्या राज्यांचं विभाजन झालं.
आणि छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड ही तीन नवीन राज्य निर्माण झाली.
बरोबर. पुढे दोन हजार चौदामध्ये एका मोठ्या आंदोलनानंतर आंध्र प्रदेशातून तेलंगणा या राज्याची निर्मिती झाली. आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन झालं आणि जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश बनवले गेले.
पर्यंत आणि महासंगणकापासून ते राज्यांच्या पुनर्रचनेपर्यंत हा गेल्या काही दशकांतील भारताच्या बहुआयामी बदलाचा एक धावता आढावा होता. हे सगळे बदल सुटे सुटे नाहीत, तर एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत असं दिसतंय.
बरोबर. या सगळ्या बदलांना एकत्र पाहिलं तर असं दिसतं की एक देश एकाच वेळी अनेक पातळ्यांवर बदलत होता. तो जगासाठी आपली दारं उघडत होता, आपल्या पायाभूत सुविधांमध्ये आणि लोकांच्या विकासात गुंतवणूक करत होता.
आणि त्याचवेळी स्वतःची अंतर्गत रचना आणि नागरिक व शासन यांच्यातील संबंधांची नव्याने व्याख्या करत होता.
हो.
खरंच एक विलक्षण आणि नाट्यमय प्रवास आहे हा.
खरंय. या माहितीमध्ये युवकांसाठी असलेल्या अनेक धोरणांचा आणि योजनांचा उल्लेख आहे आणि भारत हा सर्वाधिक युवा लोकसंख्या असलेला देश आहे हे आपल्याला माहीतच आहे.
हम्म.
यावरून एक महत्त्वाचा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या या विकास योजना युवकांना केवळ नोकरी शोधणारे किंवा योजनांचे लाभार्थी न बनवता त्यांना तळागाळात नवनिर्मिती करणारे आणि रोजगार निर्माण करणारे उद्योजक बनवण्यासाठी खऱ्या अर्थाने कशा सक्षम करू शकतील?
हा विचार करणं गरजेचं आहे.